आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील खैरेवाडी येथील पिंजाळ नदीवर पूल नसल्याने ग्रामस्थांना रोज नदीच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. या नदीला पावसाळ्यात अनेकदा पूर येतो. मात्र नदीवर पुलाचे काम मंजूर होऊन अनेक महिने उलटूनही राजकीय अनास्था आणि श्रेयवादाच्या कारणाने पुलाचे काम रखडले आहे. परिणामी त्याचा त्रास येथील ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थ्यांना सहन करावा लागत आहे. खैरेवाडी येथील प्राथमिक विद्यार्थ्यांना रोजच नदीच्या पाण्यातून वाट काढावी लागत आहे. वाकीपर्यंतचा चार किलोमीटरचा तर माध्यमिक विद्यार्थ्यांना तालुक्याच्या गावापर्यंत आठ किलोमीटरचा प्रवास करावा लागत आहे. इगतपुरी तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदीला नेहमीच पाणी असल्याने नागरिकांना धोका पत्करून दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. प्रशासनाने मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. काही दिवसापूर्वी याच नदीपात्रातून एक आजारी महिलेला डोलीतून उपचारासाठी न्यावे लागले होते. त्यानंतरही शासन यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी ढिम्म असल्याचे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पावसाचा वाढता जोर पाहता शिक्षण अधिकाऱ्यांनी शालेय विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करावी व खैरेवाडीचा प्रलंबित पूल रस्ता त्वरित बनविण्याचे आदेश संबंधित विभागास द्यावेत, अशी मागणी या भागातील ग्रामस्थांनी केली आहे. AKP NEWS साठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.